बारीक होल्स असलेली चाळण घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याच कपने किंवा वाटीने असे एकदम बारीक दळलेले बेसन पीठ घ्यायचे. ढोकळ्यासाठी बेसन पीठ हे बारीक दळलेलेच घ्यायचे. इथे मी विकतचे हिरा बेसन पीठ घेतले आहे. हा एक कप आणि हा दुसरा कप, टोटल दोन कप बेसन पीठ घेतले आहे. वजनी म्हणाल तर दोनशे ग्राम बेसन पीठ आहे. अशाच चाळणीने बेसन पीठ चाळून घ्यायचे. यामुळे पिठामध्ये काही गाठी असतील तर त्या निघून जाऊन पीठ हलके फुलके होते. पीठ चाळणे फार महत्त्वाचे आहे. हे पहा, ढोकळ्याचे पीठ बनवण्यासाठी इथे खोलगट आकाराने थोडे मोठे भांडे घ्यायचे. ज्या कपने मी बेसन पीठ मोजले सेम त्याच कपने बरोबर एक कप भरून पाणी घेतले. या कपमधून अर्ध्यापेक्षा थोडे जास्त पाणी या भांड्यामध्ये ओतायचे. कोणताही एकच पोहे खाण्याचा चमचा घेऊन सर्व मोजमाप करायचे. इथे पाव चमचा हिंग घालायचा. ज्या चमच्याने हिंग घातला सेम त्याच चमच्याने चार चमचे साखर घालायची आहे. साखर ही थोडी जास्त लागते. ढोकळ्याची चव बॅलन्स राहण्यासाठी साखर ही थोडी जास्त घालायची. एक चमचा सायट्रिक ॲसिड घेतले. बरोबर सपाट एक चमचा सायट्रिक ॲसिड आहे. सायट्रिक ॲसिड नसेल तर एका लिंबाचा रस घातला तरीही चालेल. सपाट चमचा मीठ घालायचे. यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. लक्षात ठेवा, जास्त हळदीने ढोकळ्यावर रेड पॅचेस येतात, त्यामुळे हळद गरजेपेक्षा जास्त वापरू नका. अगदी हात दुखेपर्यंत विस्करने कमीत कमी पाच मिनिट पाणी ढवळून घ्यायचे. साखर, मीठ, सायट्रिक ॲसिड पाण्यामध्ये विरघळून एकजीव झाले पाहिजेत. पाणी मी पूर्णपणे घुसळून घेतलेले आहे. अगोदर चाळून घेतलेले बेसन पीठ थोडे थोडे करून घुसळून घेतलेल्या पाण्यामध्ये घालायचे. सुरुवातीला अर्धेच पीठ घालायचे म्हणजे पाण्याचा अंदाज येईल. पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे पहा, उरलेले बेसन पीठ देखील यामध्ये घालून घेते. सर्व पीठ इथे घातलेले आहे. चला तर लागेल असे पाणी घालून थोडे पातळसर पीठ तयार करून घेऊ. हे पहा, पीठ बऱ्यापैकी पातळसर झाले आहे. ज्या चमच्याने अगोदर सर्व जिन्नस घेतले सेम तोच चमचा वापरून दोन चमचे रिफाईंड वास न येणारे तेल टाकायचे. असे तेल टाकल्यामुळे ढोकळा खाताना तो घशामध्ये अडकत नाही.
जेवढे पीठ ढवळता येईल तेवढे ढवळून घ्यायचे. हे पहा, पीठ असे वर धरले असता तर ते खाली पडून एकाच जागेवर साचते. याचाच अर्थ पिठामध्ये आणखीन थोडे पाणी टाकण्याची आवश्यकता आहे. उरलेल्या एक कप पाण्यामधील अगदी थोडेसे पाणी ओतून घेते. आता पुन्हा मिश्रण एकसारखे करून घ्यायचे, चांगले ढवळून घ्यायचे. हे पहा, पीठ पुन्हा वर धरले असता ते एकाच जागी थांबत नाही तर ते बाकीच्या पिठामध्ये मिसळून जाते. याचाच अर्थ पिठामध्ये एकदम बरोबर पाणी पडले आहे. पिठावर झाकण ठेवून दहा मिनिट पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. ढोकळा शिजवण्यासाठी असा कुकरचा टीन घ्यायचा किंवा पसरट थाळी पण घेऊ शकता. हे भांडे तेलाने ग्रीस करायचे म्हणजे ढोकळा सहजरित्या डिमोल्ड होतो. ढोकळा ज्या टोपामध्ये किंवा कुकरमध्ये शिजवायचा त्यामध्ये दीड इंच पाणी टाकून घ्या. त्यामध्ये अशी गोल रिंग टाकायची आहे. बरोबर दहा मिनिट झाले आहेत. पिठावरील झाकण काढते. पीठ रेस्ट केल्यामुळे हे पहा, अगोदरपेक्षा इथे पीठ घट्टसर झालेले आहे. हे पहा, आता ही स्टेप फार महत्त्वाची आहे. पीठ रेस्ट केल्यानंतर बरेच जण ढोकळ्याचे बॅटर पुन्हा ढवळून घेत नाहीत. डायरेक्ट पीठ न हलविता सोडा टाकतात नि तिथेच त्यांचा ढोकळा फसतो. हे बॅटर असे विस्करने चांगले ढवळून घ्यायचे. हे पहा, पिठामधील चमच्याने थोडेसे पीठ पाण्यामध्ये टाकायचे. तर पहा, पीठ पाण्यात एकाच जागी साचते किंवा पिठाचा एकाच जागी गोळा तयार होतोय, म्हणजेच ढोकळ्यासाठीचे पीठ परफेक्ट तयार झाले आहे. असेही तुम्ही चेक करू शकता. घेतल्या एक कप पाण्यामधील अगदी थोडेसेच पाणी शिल्लक राहिले आहे. पिठामध्ये एक चमचा सोडा टाकायचा आहे. बरोबर एक चमचा सोडा आहे आणि यावर एक चमचा पाणी टाकले आहे. आता वेळ वाया न घालवता हातानेच पीठ ढवळून घ्यायचे. तर पहा, बॅटर पहा किती स्पॉन्जी डबल झाले आहे. अगदी कापसासारखे मऊसूत पीठ तयार होते आहे. सोड्याऐवजी तुम्ही ते इनो पण वापरू शकता. आता वेळ न घालविता ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये ढोकळ्याचे बॅटर ओतून घ्यायचे. भांडे थोडे टॅप करायचे. पटकन ढोकळ्याचे भांडे अगोदर उकळत ठेवलेल्या पाण्यात ठेवायचे. टोपामधील पाणी ढोकळ्यामध्ये जाऊ नये याची काळजी घ्यायची आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरच ढोकळा शिजवायचा. टोपामधून वाफ जाऊ नये म्हणून मी यावर वजनदार दगड ठेवला होता. बरोबर वीस मिनिटे झाले आहेत. ढोकळा तयार झाला का ते पाहूया. असे सुरीने किंवा टूथपिकने ढोकळा शिजला का ते पाहूया.
तर बघा, सुरीला ढोकळा अजिबात चिकटला नाही, म्हणजेच ढोकळा परफेक्ट शिजला आहे. असेच आपण कडेलाही चेक करूया. तर पहा, इथेही ढोकळा अजिबात चिकटला नाही, म्हणजे सर्व बाजूंनी ढोकळा परफेक्ट शिजला आहे. गॅस बंद करून घेते. यावर थोडा वेळ असे झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यानंतर आणखीन पाच मिनिट झाले आहेत. ढोकळ्याची वाफ थोडी कमी झाली आहे. ढोकळा बाजूला काढून घेते. ढोकळा थोडा थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. कढईमध्ये एक पळी तेल घालायचे. एक चमचा मोहरी तेलात चांगली फुलून द्यायची आहे. मोहरी थोडी जास्त लागते, कच्ची मोहरी कडवट लागते. एक चमचा तीळ घातले. कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता थोडा जास्त घातला आहे. यानंतर मधोमध स्लिट करून घेतलेल्या मिरच्या घातल्या आहेत. दोन चमचे साखर घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचे. आता इथे एक तांब्या पाणी घातले आहे. ढोकळ्यासाठी पाणी थोडे जास्तच लागते. पाण्याला खळखळून उकळी आणून द्यायची आहे. उकळी आणलेल्या पाण्यामध्ये मी एक चमचा लिंबाचा रस घालणार आहे. तुम्ही इथे सायट्रिक ॲसिड पण वापरू शकता. अशी आंबट गोड तिखट चवीचा ढोकळा अप्रतिम असा लागतो. गॅस बंद करून घेते. हे पहा, ढोकळा थोडासा गरमच आहे. ढोकळा हाताला अजिबात चिकटत नाही. हे पहा, ढोकळा इतका परफेक्ट तयार झाला आहे की सुरीने याच्या कडा देखील लूज करण्याची गरज पडली नाही. डायरेक्ट मी याला डिमोल्ड करून घेते. झाकण काढूया. ढोकळा पहा किती जाळीदार स्पॉन्जी झाला आहे. याला जाळी पहा. ढोकळा जवळून पण पहा, याची जाळी पहा. अगदी मार्केटसारखी याची जाळी तयार झाली आहे. ढोकळा सरळ करून दाखविते. ढोकळा अजिबात कुठेच फुटला नाही की चिरला गेला नाही किंवा त्याला तडेही गेले नाही. परफेक्ट. ढोकळा कापण्यासाठी अशी धारदार सुरी घ्यायची आहे. ढोकळा आता कापून घेऊयात. ढोकळा कापताना हे लक्षात ठेवा, ढोकळा हा थोडा गरम असतानाच कापायचा. गार ढोकळा झाल्यावर त्याचे तुकडे पडतात किंवा चुरा होतो. परफेक्ट. ढोकळा पहा कापून झाला आहे. यामधील एक पीस जवळून दाखविते. ढोकळ्याची जाळी पहा काय मस्त आली आहे. ढोकळा कितीही दाबला तरीही तो पुन्हा पूर्वस्थितीत येतोय. अगदी मार्केटसारखी याची जाळी आली आहे. गरम पाण्याची फोडणी ढोकळ्यावर टाकून घ्यायची आहे, म्हणजे ढोकळा ती शोषून घेतो. ढोकळ्याचे काही काप जवळून दाखवते. मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करून ढोकळा बनविला तर तो अजिबात बिघडणार नाही. ढोकळ्याची जाळी पहा, असा जाळीदार खमण ढोकळा प्रत्येकजण घरीच बनवू शकता. फक्त मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. तसेच तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करून घ्या. परफेक्ट.
मस्तच. उरलेले पाणी पण ढोकळ्यावर घालून घेते. एक ढोकळा तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल ढोकळा आतून किती जाळीदार झाला आहे. ढोकळा पहा किती जाळीदार, अगदी मार्केटसारखा स्पॉन्जी झाला आहे. वाव, मस्तच, परफेक्ट. ढोकळ्याची चव आणखी वाढावी म्हणून चटणी बनवूया. मूठभर पुदिना घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आले घेतले आहे, अर्धा चमचा जिरे, मीठ, थोडेसे लिंबू आणि आता फोडणी दिलेल्या ढोकळ्याच्या फोडी घालू. थोडेसे पाणी घालूया. हे पहा, ढोकळ्यासोबत खाण्यासाठी हिरवी चटणी बनवून तयार झाली आहे. ढोकळ्यासोबत चटणी सर्व करून झाली आहे. चटणी कशी झाली ते टेस्ट करून पाहूया. वाव, अप्रतिम अशी ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून तयार झाली आहे. यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस पण खाऊ शकता. दोन कप भरून जाडसर पोहे घेतलेत. लक्षात घ्या, इथे पातळ पोहे घ्यायचे नाहीत, नाहीतर त्याचा लगदा होतो. अशा जाडसर पोहे वापरूनच कांदे पोहे बनवले जातात. हे पोहे पाणी टाकल्यावर फुगतात, त्यामुळे पाच जणांसाठी दोन कप पोहे भरपूर होतात. अशी धान्य चाळतो ती चाळण घ्यायची आहे. यामध्ये पोहे टाकायचे व ते चाळणीने चाळून घ्यायचे. यामध्ये पोह्यांचे बारीक कण असतात ना, ते खाली पडतात. व हे पहा, पोहे मी चाळून घेतले आहेत. इथे पहा, पोह्यांमधील आळी खाली पडली आहे. पोह्यांच्या बारीक तुकड्यामुळेच पोह्यांचा चुरा जास्त होतो व पोहे खूप जास्त चिकट चिवट होतात. असा एक टोप घ्यायचा, यामध्ये चाळलेले पोहे टाकायचे. पोहे धुण्याची पण एक सिक्रेट पद्धत आहे. पोह्यांच्या दुप्पट पाणी टाकायचे, अलगद हाताने पोहे धुवायचेत. सगळे पोहे तळाशी बसले. पोहे पाण्यामध्ये जास्त न हलविता पटकन पोहे पूर्णपणे चाळणीत काढायचेत. पोह्यांमधील सगळे पाणी नितळून घ्यायचे. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. पोहे पहा, एकदम मोकळे सूत झालेले आहेत. पोहे असेच एकदाच धुवायचेत, ह्याचा गिचका करायचा नाही. परफेक्ट. हे पहा, पोहे धुवून पाच मिनिट झालेले आहेत. मऊसूत मोकळेसे पोहे तयार झाले आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, पाव चमचा हळद घालायची आहे. हळद ही घरचीच आहे त्यामुळे कमीच लागते. हळद मीठ पोह्यांमध्ये एकसारखी मिसळून घ्यायची आहे. हळद मीठ पोह्यांमध्ये व्यवस्थित मुरली जाते. आता पोह्यांवर झाकण ठेवून पोहे भिजण्यासाठी ठेवून देऊयात.
दोन कप पोह्यांसाठी अर्ध्या वाटीपेक्षा थोडा जास्त कांदा चौकोनी कापून घेतला आहे. तुम्ही उभा पण चिरू शकता. कांदा चिरताना असे कांद्याच्या मुळाचा भाग असतो ना, तर तो पोह्यांमध्ये घालायचा नाही. हा तेलामध्ये पटकन भाजला जात नाही व तो पोहे खाताना दाताखाली छान लागत नाही, पोह्यांची चव जाते. इथे पाच हिरव्या मिरच्यांचे असे बारीक काप करायचे आहेत. पोहे जर कमी तिखट हवे असतील तर मिरच्या थोड्या जाडसर ठेवा. कढईमध्ये दोन पळी तेल टाकायचे. तेल चांगले गरम झाल्यावर पाव वाटी शेंगदाणे तळून घ्यायचेत. शेंगदाणे मी तेलात असे तळून घेते, कारण नंतर कांदा भाजताना तेलात शेंगदाणे व्यवस्थित भाजले जात नाही, ते पोह्यांमध्ये कच्चेच लागतात.
मंद आचेवरतीच तळायचे.
म्हणून शेंगदाणे असे अगोदरच खमंग तळून घ्यायचेत. अगोदरच्याच तेलामध्ये उरलेले जिन्नस भाजूयात. पोहे बनवण्याची पहिली स्टेप म्हणजे तेल चांगले कडकडीत गरम करायचे. कच्चे तेलातील पोहे तेलकट होतात. गॅस मंद ठेवायचा. प्रत्येकी एक एक चमचा मोहरी जिरे घालूया. मोहरी तेलात छान फुलू द्यायची, म्हणजे पोह्यामध्ये ती कडू लागत नाही. बारीक हिरव्या मिरच्या, कढीपत्ता टाकायचा आहे. गरम तेल आहे त्यामुळे लगेचच यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. उलातण्याने कांदा, मिरच्या, कढीपत्ता एकसारखे भाजून घ्यायचे आहे. तेलामध्ये कांदा भाजायला थोडा वेळ लागतो. गॅस इथे मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. कांदा थोडा भाजल्यावर यामध्ये पाव चमचा ओवा टाकायचा आहे. ओव्यामुळे पोहे खमंग लागतात, त्यामुळे इथे ओवा अवश्य वापरा. इथे फोडणीचा खमंग वास येत आहे, म्हणजेच फोडणी पोह्यांमध्ये कांदा भाजायला सहा मिनिटे लागली आहे. आता अगदी चवीपुरती साखर टाकायची आहे. साखरेमुळे पोह्यांची टेस्ट ही दुप्पट होते, रंगही सुरेख येतो, तिखट गोड आंबट चव बॅलन्स होते. हे पहा, कांदा छान भाजला आहे, सो थोडासा सोनेरी रंगावर दिसत आहे. यामध्ये मोकळे झालेले पोहे टाकूया. आता पटकन कांद्यामध्ये पोहे एकसारखे मिसळून घ्यायचेत. पोहे हलविताना कडेने तळापासून हलवायचे, म्हणजे त्याचा चुरा होत नाही. आता यामध्ये तळलेले शेंगदाणे टाकूया. यामधील थोडे शेंगदाणे मी शिल्लक ठेवले आहेत. पोहे थोडा वेळ हलवायचेत. जसजसे पोहे परतले जात आहेत तसतसा त्याचा रंग आणखीन सुरेख, गडद, डार्क दिसायला लागतो. आता या स्टेजवर पोह्यांवर थोडासा पाण्याचा हबका मारायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचे आहे. याला एक वाफ येऊ द्यायची आहे. पोहे वाफवून घ्यायचेत. साधारण सहा मिनिटे झाले, पोहे खमंग वाफ बसवली आहे. एकदम मौसूद मोकळेसे गरमागरम पोहे खाण्यासाठी तयार आहेत. याचा रंगही पहा काय सुरेख आलेला आहे. अगदी शेवटी यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर अगोदर न घालता शेवटी घालायची आहे.
गॅस बंद करून घेते. पोहे असेच कढईमध्ये ठेवायचे नाहीत, नाहीतर ते कडक चिवट होतात. पटकन अशा भांड्यामध्ये पोहे काढून घ्यायचे. हे पोहे प्लेटमध्ये खाण्यासाठी सर्व करूया. पोहे पाहूनच तोंडाला पाणी सुटले. अगदी लहान मुले सुद्धा नाश्त्यामध्ये पोहे आवडीने खातील. अतिशय पौष्टिक हेल्दी रेसिपी आहे. गरमागरम पोहे, त्यावर खोबऱ्याचा किस, कोथिंबीर, सोबत लिंबाची फोड. नक्कीच आजचा हा बेत सगळ्यांच्याच आवडीचा आहे. तुम्ही देखील या पद्धतीने पोहे नक्की बनवून पहा. कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा.
इथे मी एक बॉल सोयाबीन चंक्स घेतलेत. सोयाबीनमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात. हे शरीरासाठी खूप हेल्दी न्यूट्रिशियस आहेत. हवे असल्यास तुम्ही इथे सोयाबीनची क्वांटिटी वाढवू शकता. खळखळून उकळत्या पाण्यामध्ये सोयाबीन सोडूया. ह्या पाण्यामध्ये पाच मिनिट सोयाबीन असेच भिजत ठेवायचे. गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देते. सोयाबीन जास्त वेळ पाण्यात भिजत न ठेवता थोडे थंड झाल्यावर यामधील पाणी हाताने पिळून काढायचे. यामधील एक्स्ट्रा पाणी व्यवस्थित निथळून काढा. धुतलेले सोयाबीन अशा पद्धतीने ताटावर काढूयात. साफ केलेल्या सोया चंक्सवर एका लिंबाचा रस घालायचा. लिंबू रसामुळे सोया चंक्सला आंबट अशी चव येते. इथे एक स्पून आले लसूण पेस्ट घेतली आहे. थोडासा हिंग घ्यायचा आहे. अर्धा स्पून लाल मिरची पावडर घ्यायची आहे. मिरची पावडर आवडीनुसार कमी अधिक होऊ शकते. पाव स्पून हळद घाला. अर्धा स्पून मीठ घालायचे आहे. इथे मीठ लागेल असे कमी जास्त होऊ शकते. शेवटी सोया चंक्सचा एखादा तळून पाहायचा. काही कमी वाटले तर त्यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे. सर्व मसाले सोयाबीनमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. ही प्रोसेस सतत दोन ते तीन मिनिटे करून घ्यायची आहे. सोया चंक्स छान मिक्स झालेले आहेत. तर यामध्ये एक स्पून कॉर्नफ्लॉवर घालते. तुम्ही यामध्ये आणखीन तांदळाचे पीठ पण वापरू शकता. तांदूळ पिठामुळे छान क्रंचीनेस येतो सोया फ्रायला. आता शेवटी यामध्ये बेसन पीठ घालायचे आहे. हे एक वाटी बेसन पीठ आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही मैदा पण वापरू शकता, पण शक्यतो मैदा कोणाकोणाला आवडत नाही, तर मी इथे दोन स्पून बेसन पीठ घातलेले आहे. हे पीठ सोयाबीनमध्ये व्यवस्थित मिसळून घ्या. यामध्ये आणखीन तुम्ही लिंबू रसाऐवजी दही पण वापरू शकता. इथे बेसन पीठ किंवा मीठ कमी वाटत असेल तर वरतून पुन्हा वापरू शकता. हे पहा, सोया चंक्स मसाल्यामध्ये व्यवस्थित कोट करून झालेले आहेत. आता हे सोया चंक्स तेलामध्ये फ्राय करून घेऊयात.
इथे तेल कडकडीत गरम करून थोडेसे थंड करून घ्या. आता बनवलेले रॉ सोया चंक्स थोडे थोडे करून तेलात सोडून घ्या. इथे सोयाबीन तुम्ही झाऱ्याने पण तेलात सोडू शकता. तर पहा, झाऱ्याने सतत हलवत सोयाबीन सर्व बाजूंनी एकसारखे तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही सतत मीडियम टू स्लो ठेवायची आहे. सोयाबीन थोडेसे कुरकुरीत लागायला लागले की ते तेलातून काढून घ्यायचे. यामधील तेल व्यवस्थित नितळून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने उरलेले सोयाबीन देखील तळून घेते. हे पहा, कुरकुरीत टेस्टी सोयाबीन फ्राय तळून झालेत. यावर मसाला देखील किती व्यवस्थित कोट झालेला दिसतोय. एकदम शॉर्टमध्ये बनणारी रेसिपी आहे, तेही घरातील उपलब्ध साहित्यामध्ये. तुम्ही टी टाईम स्नॅकमध्ये देखील बनवू शकता. खूपच कुरकुरीत लागतात. सोया चंक्स तुम्ही टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकता. हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. जेव्हा हवे तेव्हा थोडे थोडे खायला घ्या. तुमच्या लहान मुलांना देखील सोया चंक्स खूप आवडतील.